mumbai मध्ये maharashtraतल्या माणसाची कशी गळचेपी होतीये अशा या जाहिरातींमधून आता पुढे येते. जेव्हा एखादी नोकरी असते त्यावेळी कुठल्याही प्रकारचा यामध्ये डिफरन्सिएशन न करता सगळेजण सेम आहेत, सगळेजण सारखेच आहेत हे म्हणून त्यांच्या केवळ नोकरीसाठी एलिजिबिलिटी पात्रता आहे का हे बघणं गरजेचं असताना maharashtraतल्या व्यक्तीनं यासाठी उमेदवारी अर्ज भरू नये असं म्हणत असतील तर निश्चितच अशा कंपन्यांवर कारवाई होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे अनेकदा घटना mumbai मध्ये maharashtraमध्ये पुढे आलेल्या आहेत. 6 मेला सुद्धा जाहिरातीमध्ये एका गुजराती HR रिक्रुटरनं तिच्या लिंक्डइनवर मराठी लोकांचं स्वागत नाही असं म्हटलेलं होतं. त्यावेळी सुद्धा बरीच मोठी राळ उठली होती. Zee 24 तासनं सुद्धा हा मुद्दा त्यावेळी उठवलेला होता. दक्षिण mumbai मध्ये जिथे गिरगाव भागाची खरं तर ओळख ही चाळ संस्कृती आहे, सणांची संस्कृती आहे, मराठी माणूस ही जी ओळख आहे ती जपण्याचा प्रयत्न नेहमीच या भागामध्ये केलेले आहे. त्याच भागामध्ये ही कंपनी होती आणि अशा मराठी बहुल वस्ती असलेल्या गिरगाव भागातल्या एका कंपनीमध्ये ही अशा प्रकारे नोकरी संदर्भातली जाहिरात निघालेली होती आणि त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा एकदा आता झालेली आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहेत Mahesh Tapase, राष्ट्रवादीचे प्रवक्ते. तपासे सर, आत्ता आपण ही बातमी ऐकली असेल, maharashtraमध्येच राहून मराठी माणसाची गळचेपी होतीये. नोकरी संदर्भातल्या जाहिरातीमध्ये maharashtraतल्या माणसानं या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करू नये, अर्ज करू नये असं म्हटलेलं होतं. डोक्यात तिडीक जाणार हे वाक्य आहे. सरकार याकडे लक्ष देत नाहीये, अशा प्रकारच्या जाहिराती या निघतात हे सातत्यानं होत आहे.
अशा कंपन्यांचा बस्ता बांधून त्यांना परत पाठवून देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. इकडे मराठीमध्ये बोर्ड असावा तसा फरमान महानगरपालिकेने काढलेला आहे. मागे पण एक गुजरातच्या अशा IT कंपनीच्या मुलींनी एका जाहिरात दिली होती ज्याच्यामध्ये चक्क तिने म्हटलं होतं की मराठी युवक युवतींनी अर्ज करू नये.
होय,
मला वाटतं एवढा मराठी द्वेष का हा प्रश्न विचारायला पाहिजे. आणि वारंवार म्हणजे एकीकडे राज ठाकरेंचा पक्ष मराठीच्या अस्मितेसाठी बांधतो, आमचा राष्ट्रवादी Congress पार्टी मराठी अस्मितेसाठी प्रश्नाच्यावर आम्ही भांडतो, आणि एवढं सगळं असताना असं मराठी द्वेष का हा प्रश्न आमच्या सर्वांच्या मनात येतो. आणि अशी जाहिरात दिल्यानंतर म्हणजे मागे एकदा अशा अनेक वेळा जाहिरात झाल्या त्याच्यात फक्त ताकीद देण्यात आली, परंतु ती नवीन लोकांना डिटरंट ठरत नाही, नवीन लोकांना गतिरोध ठरत नाही, त्या सर्रासपणे अशा प्रकारच्या जाहिराती देतात. तर त्याच्यावर ठोस भूमिका काढली पाहिजे. ज्यांनी जाहिरात दिली त्याला अटकच केली पाहिजे. ज्या कंपनीने जाहिरात दिली, ज्या मॅनेजमेंटने ते अप्रूव्ह केले त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. कारण भारतीय संविधानाचा जो एक आर्टिकल आहे त्याच्यामध्ये सर्वांना समानतेने वागवण्यात आलं, समानतेची संधी असली पाहिजे, असे जे भारतीय संविधानाचं आर्टिकल आहे त्याला छेद देणारी ही जाहिरात आहे आणि ह्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता आहे.
खरंय
पोलीस स्टेशनने तो कायदेशीर गुन्हा दाखल करणार आणि मिनिस्ट्री ऑफ लेबर म्हणजे आपल्या विभागाचं जे राज्य शासनाचं जे लेबर डिपार्टमेंट आहे, असिस्टंट कमिशनर ऑफ लेबर, त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे.
खरंय खरंय खरंय. धन्यवाद महेश सर, आपण आपल्याबरोबर आमच्यावर बोललात, Zee 24 तासकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
Zee 24 taas.